तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? तर मित्रांनो, मी तुम्हाला आज माझ्या सर्व शेळ्या कोंबड्यांची, बैलांची आणि कुत्र्यांची ओळख करून देणार आहे, त्यांचे नावं सांगणार आहे, सर्व काही सांगणार आहे. त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. माझ्या कोंबड्यांचे, शेळ्यांचे नावं कसं काय आहेत, म्हणजे तुम्हाला पटतील की नाही, आवडले तर नक्की कमेंटमध्ये सांगा नावं. तर आता सांगणार आहे आणि ओळख करून देणार आहे त्यांची. हे बघा मित्रांनो, ही आहे सुब्रा कुत्री. आणि हे बघा, ही इतकी हुशार आहे, तिच्या अंगावर कोंबड्यांचे पिले जरी खेळले तरी ती काहीच करत नाही. बघा, तिच्या अंगावरून नेमकीच कोंबडीचं पिलू गेलेलं आहे, ती काहीच करत नाही, इतकी हुशार आहे, लय हुशार आहे मित्रांनो. शेळ्या कोंबड्या सर्व सांभाळती. आणि तो आहे मोत्या, तो पण तितकाच हुशार आहे. जसा सुब्रा हुशार आहे ति-, तितकाच हुशार हो हा पण आहे, म्हणजेच मोत्या. याच्या पण अंगावर कोंबड्या खेळतात, हे करतात, तरी सुद्धा काहीच करत नाही, त्यांना सांभाळतो. ही आहे बारकी बांडी आणि ही बांडीची लेक आहे. तर ही बघा, ही आहे बांडी आणि ही, ही आहे बारकी बांडीची लेक, सॉरी ही आहे बांडीची लेक, बारकी बांडी. आणि हे बांडी, हे बघा मित्रांनो, ही आहे म्हणजे हे आहे बांडीचा लेक बांड्या. ही बांडी आहे, ही बारकी बांडी आहे. आणि हे आहे बांडीचा लेक बांड्या. हे बोकड आहे म्हणून याला म्हणत असतो बांड्या. आणि हे आहे मोरणीचा लेक, म्हणजेच मोरणीचं पोरग, याचं नाव आहे मोन्या, मोरण्या. आणि हे तर माझ्या कोंबड्या, यांचे काहीचे नाव आहेत. तर ती जी आहे ना ती हुतुक हुतुक आहे. आणि हे आहे आमचा लावगडीचा बोकड, म्हणजेच बेण्यावरचा बोकड. हे बघा कसं काय आहे, तुम्हाला आवडला असेल असं मला वाटतंय. लय हँडसम आहे मित्रांनो, कसं काय बघत आहे बघा बघा बघा, कॅमेरापाशी आलेला आहे बघा, डोळे बघा त्याचे. हा चला, ही आहे पांढरी कोंबडी, म्हणजे गावरानीच कोंबडी आहे, आपल्या मुग्गीवाणी, चाबऱ्या मुग्गीवाणी दिसायला आहे. तुम्हाला वाटत असेल की ही चाबरी मुगीच आहे, मात्र ही चाबरी मुगी नाही, ही दुसरी आहे. आणि हे बघा, हे आपला गुबू कोंबडा आलेला आहे इथं. आणि ह्या काळी कोंबडी, ती पलीकडची पण काळी कोंबडी आहे, ही ढोकाळी कोंबडी आहे. आणि हे आहे आपला रामा राम्या कोंबडा, आणि त्याच्या मागूनच आहे ढोकाळी कोंबडीची लेक. तिला पण मी ढोकाळीची लेक म्हणून ओळखत असतो, म्हणजे ढोकाळीची लेक म्हणून मी सांगत असतो, म्हणजे बोलत असतो तिच्याविषयी काय बोलायचं असलं तर ती ढोकाळी कोंबडीची लेक आहे. आणि ही आहे म्हणजे पटोळी आहे, हिला पटोळीच म्हणत असतो आम्ही, हे पटोळीच आहे आणि पटोळीच म्हणत असतो. आणि ही आहे चाबरी मुगी, चाबरी मुगी, ही आहे चाबरी मुगी. आणि हे बघा, हे चिंगळीचा पिल्लू, याचं नाव आहे काळ्या. आणि हे काळे काळे आहे. हे आपली मोरणी, हे टिकली, हे टिक्कू, ते गुबू कोंबडं, ते दुसरं नवीन कोंबडं आहे, म्हणजे त्याचं नाव नाही ठेवलेलं.
हे बघा मित्रांनो, ही कोंबडी आता अंड द्यायला इथं आलेली आहे आणि ती ओरडत आहे, होकॉक होकॉक करत आहे. मला वाटतं तिनं अंड दिला असेल म्हणून करत आहे, नाहीतर अंड द्यायला बसली असेल म्हणून करत आहे. आणि ही बघा, ही पण बसलेली आहे अंड द्यायला. तर हे बघा, ही आहे सोनेरी कोंबडी आणि ही हुशार कोंबडी आहे, सोनेरी कोंबडी आहे, गावरानी कोंबडी आहे. ही पण काळी कोंबडीच आहे. आणि बाकीचे कोंबडी आहेत तर त्यांचे काहीचे नावं नाही, तर लगेच दाखवून टाकतो तुम्हाला. मग शेळ्या दाखवतो. बाकी हे आहे पक्क्या कोंबड्या आणि ती हुतुक हुतुक आहे, ही पण काळी आहे. बाकीच्या गेलेल्या बाहेर तर त्यांना दाखवत नाही, त्यांना जाऊ दे, तुम्हाला दाखवून टाकतो बोलून सर सर्व कोंबड्यांना. आ P P P P P P P P चौरक शेळ्या दाखवतो. ही आहे ढोनाळी, ही बारकी ढोणी, अं, ही बघा, हे परभ्या परभ्या आणि हे हे आपली फंडी फंडी आहे. आणि हे मोरणीचे दोन्ही बोकड आहेत, मोरणीचे दोन्ही बोकड आहेत. आणि ही आहे मोरणी, ही तांबडीची मोरणी आहे. आणि बघा किती चिकनी दिसत आहे, किती हँडसम दिसत आहे मित्रांनो. ही मोरणी म्हणजे आपली जी मोरणी आहे ना, तिथलची मोरणी आहे, तिच्यावरच गेलेली आहे सर्व. दिसायला बी तशीच आहे आणि अवकाळी पण आहे तसाच करती, हुशार पण आहे. बघा कस काय बघत आहे कॅमेऱ्यात. <laughs> आणि हे बघा, ही तिची आई तांबडी. आणि आता तुम्हाला शेळ्या कोंबड्या दाखवून झालेल्या आहेत, तुम्हाला आता दाखवणार आहे मी माझे बैल. आणि मित्रांनो, माझे म्हणजे माझ्या मागच्या कॅमेऱ्यात, सॉरी पुढच्या कॅमेऱ्यात थोडासा अंधाक येत आहे, सगळा मी काळा दिसत आहे, तर काहीतरी प्रॉब्लेम आलाय. तर तुम्हाला दाखवतो माझे बैल, माझ्या गाई. तर चला दाखवतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नकास. ही कोंबडी उन्हातच पिले घेऊन हिंडत आहे, ही कोंबडी उन्हातच पिले घेऊन हिंडत आहे. तिला जायचं आहे कोंबड्यांच्या घरात, त्याच्यामुळं ती उन्हातून जात आहे. आणि इकडे कोंबड्या होका होका करत आहेत. मला वाटते कोणतीने तरी अंड दिला असेल. हे बघा मित्रांनो, अंड देण्यासाठी बसलेली आहे, त्याच्यामुळे होका होका करत आहे. अंड देत मित्रांनो, आपल्या कोंबड्या अंड देण्याच्या वेळेस सुद्धा होका होका करतात आणि अंड दिल्याच्या नंतर सुद्धा होका होका करतात. काची चावळ लागली म्हणजे घार कुत्र काहीतरी आलं तेव्हा सुद्धा होका होका करतात. तर तिला अंड द्यायचं आहे. तर ती पण काळी कोंबडी आहे, ही पिवळी कोंबडी आहे. हिनं पण आजच पिली काढलेली आहे, तर म्हणजे हो दोन दिवसाखाली पिली काढलेली आहेत मित्रांनो. तर हे बघा, इकडे तिकडे बसली आहे तर माझ्या कोंबड्या. आणि इकडं पण एक आहे पिल्यावाली कोंबडी, बघा इथं पण पिल्यावाली कोंबडी आहे. तर आता तुम्हाला दाखवतो माझ्या गाय आणि बैल, गाई बैल दाखवतो, माझे बैल आणि गाई दाखवतो. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, ही आहे माझी तांबडी गाय आणि ही तांबडी गाय आहे आणि हुशार आहे. तर बघा, तुम्हाला आवडली असेल असं मला वाटतं. ही तांबडी गाय आहे आणि हिचं काही नाव नाही आहे. तर बघा, बघा मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो काळी गावडी आणि चिवळ्या आणि नंद्या. मित्रांनो, हिला मी लिंबाच्या गार सावलीत बांधलेलं आहे. तर आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. बैलांना, शेळ्यांना, कोंबड्यांना, सर्व सर्व प्राण्यांना गार गारपणाची आवश्यकता असती, सावलीची आवश्यकता असती. त्याच्यामुळं मी या लिंबाच्या झाडाखाली बांधलेले आहेत माझी बै गाय. आणि आता बैल दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हे आहे गारच्या गार सावलीचं पळसाचं झाड. आता हे पाचवलेले आहे. याला काही दिवसापूर्वी काही एक पण पान नव्हतं, सगळं वाळून गेलं झाड. आता बघा किती हिरवगार झाले झालेलं आहे. आणि याच्या खाली आहे माझा नंद्या बैल आणि हे बांधलेलं आहे नंद्या बैल. नंद्या य नंद्या. तर हे बघा रोहट करत आहे, याला सावलीला बांधलेलं आहे. तर चला तुम्हाला चिवळ्या आणि गावडी दाखवून टाकतो. आणि हे हुशार बैल आहेत माझे. हे बघा मित्रांनो, ही आहे माझी काळी गावडी आणि ही हे आहे चिवळ्या. तर काळीच्या डोळ्याला काहीतरी बुलडं असं मला वाटते, कारण की ती डोळा पाणी गाळत आहे. तर हे बघा डोळा पाणी गाळत आहे. बघा कॅमेऱ्याच्या पुढे तोंड आणलेलं आहे तिनं. चिवळ्या दाखवते तुम्हाला. चिवळ्या हे बघा, हे पण हे आहे चिवळ्या आणि हे पण हुशार बैल आहे आपला. आणि यांना पण मी लिंबाच्या गार सावलीत सावलीत बांधलेला आहे आणि नंद्याला बांधलेला आहे पळसाच्या सावलीत. तर सर्वांना सावलीत बांधलेलं आहे, कारण की उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि ते हे करतात, म्हणजे सावलीची आवश्यकता असते. चिवळ्या पण आपला हुशार आहे. तुम्हाला जर आपला मित्रांनो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चिवळ्याला बराबर पैकी दाखवलंच नाहीये. चिवळ्या अरे हे बघा मित्रांनो, हे आहे माझा चिवळ्या आणि बघा कसं काय दिसत आहे. तुम्हाला आवडला असेल असं मला वाटतंय. ही आहे काळी गावडी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या शेळ्या कोंबड्यांचे नावं आणि माझी फॅमिली आवडली असेल, म्हणजे माझी म्हणजे माझे पशु प्राणी आवडले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि सर्वात जास्त कोणत्या कोणत्या म्हणजे शेळ्यांचं नाव आवडलं का कोंबड्यांचं नाव आवडलं ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.